महाराष्ट्र न्यूज लाईव्ह शोध सत्य बातमीचा श्री भैरवनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आलेगाव पाघा तालुका शिरूर जिल्हा पुणे या विद्यालयामध्ये आषाढीवाडी पंढरपूर यात्रेनिमित्ताने विद्यालयातील विद्यार्थ्यांकडून विठ्ठल रुक्मिणी व वा वा वारकरी विणेकरी या वेशभूषेसह टाळगुदंगाच्या गजरात पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला विद्यार्थ्यांनी संत ज्ञानेश्वर व तुकाराम महाराज यांच्या अभंगवाणीतून गावात पालखी मिरवणूक घेऊन भक्तिमय वातावरणात ग्रामस्थांनी सहभाग घेत पालखी सोहळ्यात सहभाग घेतला विद्यार्थ्यांनी शाळेच्या मैदानात गोल रिंगड गोलरिंगण करून अभंग ओवी भारुड गीते साक्षरता व्यसनमुक्तीवर गीते गात पालखी सोहळ्याचा आनंद शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी ग्रामस्थ व विद्यार्थी यांनी घेतला भैरवनाथ विद्यालयाने आयोजित केलेल्या पालखी सोहळ्यात आलेगाव पागामधील सर्व प्राथमिक शाळा त्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आलेगाव भैरवनाथ नगर कोल्हाटे नगर, कोल्हाटेनगर भोसले नगर खंडोबा नगर चौधरी नगर गुंजाळवस्ती या प्राथमिक शाळांनी पालखी सोहळ्यात सहभाग घेऊन उपस्थिती दर्शवली पालखीचे पूजन विद्यालयाचे प्राचार्य तथा शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे प्राथमिक देपक, सुनिल राजेंद्र रमेश बिडगर, नंदा गांधले। बाबाजी, ललिता देवरे इत्यादी शिक्षकांसह माननीय उपसरपंच रामदास वाघचवरे पोपटकाका वाघचवरे उपप्राचार्य संभाजी कुटे दिलीप वाडके संतोष शिंगे अंबादास गावडे ज्योती गजरे सत्यश्री दिवटे सुप्रिया काळभोर सतीश औचिते नितीन गुरुड देविदास कंठाळे शरद शेलार मचिंद्र बेनके बाबूराव मगर लक्ष्मण हरिहर इत्यादी कर्मचारी उपस्थित होते पालखी सोहळा यशस्वी होण्यासाठी आनंदगड वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी व माध्यमिक विद्यालयातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा